नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे, तर आज आपण उन्हाळ्यासाठी खास पोटाला थंडावा देणारं मसाला ताकची रेसिपी पाहणार आहोत. ताक पिण्याचे भरपूर सारे फायदे आहे. आपली शरीरातली जी उष्णता आहे ते कमी करण्यास मदत करते, त्याचबरोबर आपली पचनसंस्थाही सुधारते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाने आपल्या आहारामध्ये ताकाचे सेवन हे अवश्य केले आहे, त्यामुळे बरेचसे फायदे आपल्या शरीराला होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता कसं बनवायचं, झटपट तयार होणार आहे मसाला ताक ते पाहूया आपण. रेसिपी अगदीच साधी आणि सोपी आहे, झटपट तयार होणारी आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. मसाला ताक बनवण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते पाहूया. तर इथे मी दोन कमी तिखट हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखटाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. त्यानंतर एक इंच आलं घ्यायचं आहे. इथे मी पुदिना घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला इथे कोथिंबीरसुद्धा घ्यायचं आहे. पुदिना आणि कोथिंबीर आपल्याला छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर हे सर्व जिन्नस आपण मिक्सरला थोडेसे पाणी टाकून जाडसर वाटून घेणार आहोत. जर तुम्हाला पुदिना बारीक मिक्सरला फिरवायचा नसेल किंवा सर्व जे जिन्नस आहे हे मिक्सरला फिरवायचे नसेल तर अगदी बारीक कट करूनसुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी मिक्सरला जाडसर वाटून घेतलेलं आहे. अगदी एक ते दोन चमचा पाणी टाकून हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. अगदीच फाईन पेस्ट आपल्याला इथे करायची नाही. त्यानंतर इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये एक वाटी दही घेतलेले आहे. तर हे दही कसं बनवायची याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर हे मसाला ताक बनवण्यासाठी आपल्याला जास्त आंबट दही घ्यायचं नाही, तर दही आपल्याला आदल्या दिवशी लावलेलं घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे मसाला ताक आहे हे जास्त आंबट होणार नाही. तर त्याच आता वाटीने मोजून बरोबर मी दोन वाटी थंडगार माठातलं पाणी घेत आहे. जर माठातलं पाणी नसेल तर आपलं साधं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये काही बर्फाचे तुकडे घालायचे आहे. जर तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. ताक घेतल्यास तुम्ही यामध्ये पाणी वापरू नका. त्यानंतर एक चमचा आपण जो तयार करून घेतलेला मसाला आहे तो टाकून घेऊया. एक चमचा साखर टाकून घेऊया. जर दही जास्त आंबट असेल तर साखर तुम्ही इथे दोन चमचे टाकू शकता किंवा नाही टाकली तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा आपल्याला इथे काळं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा इथे चाट मसाला टाकत आहे. आता हे सर्व जिन्नस एक ते दोन मिनिटासाठी रवीने छान असे घुसळून घेऊया, म्हणजे ज्या दह्याच्या काही गुठळ्या असतील त्या छान अशा मोडल्या जातील. तर एक ते दोन मिनिटं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं दाटसर आपलं मसाला ताक तयार झालेलं आहे. अजिबात जास्त काही वेळ लागत नाही. वेळेवर जेव्हाही तुमचा मूड झाला आहे मसाला ताक पिण्याचं तर तेव्हा तुम्ही हे बनवून पिऊ शकता. झटपट तयार होणार आहे, शरीराला थंडावा देणारं आणि ना शरीरासाठी पाचक रुचक असं आहे. तर या पद्धतीचं माझं मसाला ताक तयार झालेलं आहे. तर मस्त असं घट्टसर आपल्याला आता किती पातळसर हवं आहे त्यानुसार तुम्ही हे यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता तुम्हाला हे अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. लगेच जर पिणार असाल तर यामध्ये काही बर्फाचे तुकडे घालायचे आहे आणि जर तुम्हाला थोड्या वेळाने प्यायचं असेल तर तुम्ही अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. त्यानंतर मस्त असं थंडगार आपलं मसाला ताक इथे पिण्यासाठी तयार होणार आहे.
तर यामध्ये बर्फाचे तुकडे मी घातलेले नाही, अर्धा तास मी ते फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवलेलं होतं. त्यानंतर आता हे सर्व करून घेऊया. तर मस्त असं आपलं मसाला ताक इथे पिण्यासाठी रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं टेम्पटिंग दिसत आहे. तर मस्त असं आपलं मसाला ताक इथे पिण्यासाठी तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे काही साहित्य वापरलेले आहे ते त्याचं जे प्रमाण आहे हे तुम्ही थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. तर या ठिकाणी माझ्याकडे अशा पद्धतीचे दोन कुल्हड आहे, त्यामध्ये सुद्धा मी आता हे सर्व करून घेणार आहे. जेवढा आपण मसाले ताक बनवलेला आहे हे साधारणतः तीन ते चार जणांना पुरेल एवढं हे तयार होतं. तर मस्त असं दोन्हीही ग्लासांमध्ये सर्व करून घेतलेलं आहे. तर नक्की ही रेसिपी घरी जरूर ट्राय करून पहा. तर मस्त असं पाचक रुचक शरीराला थंडावा देणारं आपलं मसाला ताक इथे पिण्यासाठी तयार झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी.